एक मोठी बातमी आहे राज्यातील हवामान संदर्भातली. महाराष्ट्रात चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण झालेली असून कर्नाटक आणि गोवा किनारपट्टीजवळ अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असून पुढील 36 तासात हे अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. यामुळे कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. याच परिस्थितीमुळे प्रशासनानं मच्छीमाराला खोल समुद्रात जाण्यासाठी मनाई केली असून पूर आणि पाणी साचण्याची भीती असल्याचं स्थानिक प्रशासनानं यामुळे सतर्कतेचा इशारा दिला आहे. तर मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पाऊस कोसळत असून याचं मुख्य कारण म्हणजे कर्नाटक आणि गोव्याच्या जवळ समुद्रात सायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणजे कमी दाबाचं क्षेत्राचं रूपांतर आता चक्रीवादळात होत असल्यामुळे पुढील 36 तासामध्ये आणखीन तीव्र होणार आहे. यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्रात मुसळधार पाऊस बरसण्याची माहिती हवामान खात्याने दिलेली आहे. तर पुढील 3 ते 4 दिवसात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पण पडेल अशी शक्यता भारतीय हवामान विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी ही माहिती दिलेली आहे. अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.